तुमचं बाळ अडीच तीन वर्षांचं झालं आहे व तुम्ही तुमच्या बाळाला प्लेग्रुप किंवा नर्सरीमध्ये घालत आहात आणि तुम्हाला वाटते की तुमच्या बाळाला प्लेग्रुपपासूनच ए बी सी डी किंवा वन टू थ्री असे सर्व जमायला हवे, तर थांबा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या फाय जीच्या जगात सर्वांना असं वाटते की आपल्या बाळाला त्याच्या शाळेत जाण्याआधीच सर्व जमायला हवं, परंतु तुमची ही सर्वात मोठी चूक ठरू शकते. आजचं युग हे कॉम्पिटिशनचं आहे, पण त्याचं ओझं अगदी दोन वर्षाच्या मुलावरती लादणे हे चुकीचं आहे. शाळेत जाण्याआधी किंवा प्लेग्रुपला जाण्याआधी आईवडिलांनी मुलांना काही बेसिक गोष्टी शिकवणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांना काही बेसिक सवयी लावणे हेही खूप महत्त्वाचे आहे. त्या कुठल्या गोष्टी ते आपण जाणून घेऊया. जेव्हा तुमचे बाळ तुम्हाला तुमच्या गोष्टींना रिस्पॉन्ड करायला लागते तेव्हापासूनच तुम्ही तुमच्या बाळाला काही गोष्टी शिकवायला सुरुवात करायची आहे. आधी त्याला घरातील सर्व लोकांची नावे सांगून ओळखायला शिकवा. मग घरात तुम्ही रोजची देवपूजा करताना त्यांना सोबत बसवा, देवपूजेची आवड लावा. घरातील सर्व मोठ्यांना नमस्कार करणे, देवाला नमस्कार करणे हे शिकवा. शिक्षणाने जर माणसाची प्रगती होत असली तरी देव व भक्तीने माणसाची स्टेबिलिटी वाढते. रोजच्या नामस्मरणाने मन स्थिर होते. लहानपणीच मुलांना ह्या गोष्टीची आवड झाली की ते मोठे झाल्यानंतर स्वतःहून हे सर्व करतात. तुम्हाला त्यांना हे सर्व परत परत सांगावं लागत नाही. त्यानंतर मुलांना तुमच्यासोबत रोजची कामे करायला सांगा. काम म्हणजे अगदी असं जड जास्त काही नाही, तर घरातील लोकांना पाणी दे किंवा जेवण करताना स्वतःचे ताट उचलून बेसिंगमध्ये ठेवणे किंवा आईला अगदी छोट्या मोठ्या गोष्टी आणून देणे, अशा गोष्टींची बाळांना सवय लावा. यामुळे त्या लहान बाळाला एक रिस्पॉन्सिबिलिटी फील होते व त्यांची एकाग्रता वाढते. त्यांच्या माइंडमध्ये ह्या सर्व गोष्टी आपोआपच बसायला लागतात. ही सर्व रोजची क्रिया करताना त्यांना मोठे झाल्यानंतर ह्या सर्व गोष्टींचे ओझे वाटत नाही. आजकालचे पालक मुलांच्या फक्त शिक्षणावरती फोकस करतात व बाळ आठ किंवा दहा वर्षांचे झाल्यानंतर त्यांना या सर्व बेसिक गोष्टी सांगायला लागतात. त्यामुळे मुलांना ह्या गोष्टींची एवढी आवड निर्माण होत नाही.
त्या वयातली मुलं ह्या सर्व गोष्टींसाठी आईवडिलांवरती पूर्णपणे डिपेंड झालेली असतात. ह्यासाठीच मुलांना या सर्व बेसिक गोष्टींची आवड लहानपणापासूनच लावणे खूप गरजेचे आहे. जुन्या काळामध्ये देखील जेव्हा मुलांना गुरुकुलमध्ये घातले जात होते तेव्हा मुलांना अगदी बेसिक गोष्टी आधी शिकवल्या जायच्या. जसे की स्वतःचे कपडे धुणे, स्वयंपाकाच्या तयारीत मदत करणे, गाईला चारा टाकणे, ज्यामुळे ती मुलं स्वावलंबी बनायची. त्या मुलांना मोठे झाल्यानंतर ह्या सर्व गोष्टींमुळे पुढचे आयुष्य जगायला मदत व्हायची. मुलांवरती योग्य वयात योग्य संस्कार होणे खूप गरजेचे आहे. एकदा का झाडाची मुळे पक्की झाली की त्याला कोणीही कितीही पाडायचा प्रयत्न केला तरी ते त्याच्या स्वतःच्या मुळ्या भक्कम धरून उभंच असते. मुलांचंसुद्धा असंच आहे. घरातील सर्व सदस्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते की मुलांना देवाची आवड लावणे, त्यांच्यासोबत खेळणे, मुलांना रोज मोकळ्या हवेत फिरायला नेणे, त्यांना देवाच्या, शूरवीर राजांच्या गोष्टी सांगणे. ह्या सर्व गोष्टींमुळे मुलांचा एक पॉझिटिव्ह माइंडसेट हा सेट होऊन जातो, ज्यामुळे त्यांना चुकीच्या मार्गाकडे जाण्यात तुम्ही थांबवू शकता. तुमचं बाळ अडीच तीन लहान मुलांना इंग्रजी शिकवत असताना त्यांना आधी घरातील बेसिक वस्तूंच्या नावांपासून सुरुवात करायची असते. काही फळांची, फुलांची, घरात वापरणाऱ्या वस्तूंची त्यांना इंग्लिशमध्ये नावं सांगायची किंवा त्या वस्तू आणून दे म्हणून त्यांना इंग्लिशमध्येच सांगायचे. त्यानंतर मुलांना सॉरी, thank you, please असे म्हणणे तुम्ही शिकवू शकता.